मराठा बांधवांसाठी आताची सर्वात मोठी बातमी समोर येते. मराठा बांधवांसाठी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे एकनिष्ठ दैवत मानलं जातं आणि मराठ्यांसाठी सर्वात मोठा सिंहाचा वाटा, आरक्षणाचा लढा ज्यांनी उभा केला मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या वर्षी जे नियोजन केलं त्यापेक्षा या वर्षी 28 ऑगस्ट रोजी मुंबई येथे आझाद मैदानावरती आरक्षणाचा लढा उभा केला, आंदोलन सुरू केलं. तसं 1.5 वर्षापासून समाजासाठी झटत असणारे, झिजणारे जरांगे पाटील यांनी समाजासाठी कानाकोपऱ्यामध्ये जाऊन, तालुक्याच्या जिल्हा पातळीवर जाऊन सभा घेतल्या, संपूर्ण नियोजन केलं आणि मुंबई संपूर्ण जाम केली. मराठा बांधवांनी भगव्या वादळांनी मुंबई संपूर्ण जाम झाली आणि तेथील आरक्षणाच्या मुद्द्यावरती, आरक्षणाच्या मागण्यांवरती सरकार हतबल झालं आणि ताबडतोब GR काढला. त्यामध्ये हैदराबाद गॅझेट लागू करून अंमलबजावणी करण्याचे आदेश देखील GR मध्ये देण्यात आले. यावरून ओबीसी समाजामध्ये, बांधवांमध्ये, नेत्यांमध्ये हलचल सुरू झाली आणि संपूर्ण बैठका सुरू झाल्या. त्यामध्ये ओबीसी मध्ये मराठा बांधवांना सामील करून घेऊ नये यासाठी देखील लढा सुरू केला. या संपूर्ण घडामोडी घडत असतानाच नेमकं दसऱ्याच्या तोंडावरती हा संपूर्ण लढा झाला आणि अवघा एक महिन्यावरती हैदराबाद गॅझेट अंमलबजावणी GR हातात पडल्यापासून एक महिन्यावरती दसरा हा राहिला होता आणि जरांगे पाटील यांची तब्येत ही खालावली होती. मराठा बांधवांसाठी आनंदाची पण बातमी आणि दुःखद पण बातमी, दोन्हीही बातम्या समोर आलेल्या आहेत. जरांगे पाटील यांची आंदोलनाच्या वेळेस तब्येत खालावली होती. त्यांना उचलून हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी तपासण्या देखील केल्या. डॉक्टरांनी त्यांची तब्येत वीक सांगितली. लिव्हरवरती, किडण्यांवरती संपूर्ण काही असर झालेला सांगितला. आराम करायला सांगितला, धावपळ करू नका म्हणून सांगितलं. त्याच वेळेस ज्या वेळेला पत्रकारांनी त्यांना विचारलं की आता दसरा मेळावा जवळ आलेला आहे, दसरा मेळाव्याचं नियोजन तुमचं काय असेल, तर त्यावेळेला जरांगे पाटलांनी आणि जरांगे पाटील यांचे सहकारी काशीद सर यांनी संपूर्ण स्टेटमेंट दिलं. यावर जरांगे पाटील म्हटले की एक महिन्यामध्ये माझा एवढा मराठा बांधव एकत्रित करणं एवढं सोपं नाही, कारण मराठा बांधव कानाकोपऱ्यामध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये आहे. एका महिन्यामध्ये संपूर्ण नियोजन होणार नाही, त्यामुळे कोणीही आशा अपेक्षा ठेवू नये. नारायणगडावरती होईल किंवा आंतरवाली सराटीत होईल, दसरा मेळावा यावेळेस कुठे होईल किंवा होणारच नाही हे काहीही सांगता येणार नाही. परंतु पुढील नियोजन अजून काही झालं नाही. जरी झालं तरी प्रत्येक परिसरामध्ये, भागामध्ये जाऊन मला आता सभा घेता येणार नाही. डॉक्टरांनी मला आराम करायला सांगितलेलं आहे. जेवढ्यांना समजेल किंवा दसरा मेळावा कुठे होणार आहे हे नियोजन जर झालं, जेवढ्यांना समजेल तेवढ्यांनी सांगितलेल्या ठिकाणी यावं आणि दसरा मेळावा अटेंड करावा, असं जरांगे पाटील यांनी स्टेटमेंट दिलं होतं हॉस्पिटलमधून. यावरूनच दुसरी बातमी अशी समोर आली की नारायणगडावरती साफसफाईचं काम सुरू झालेलं आहे. मराठा बांधव जसा वेळ मिळेल तसं जाऊन तिथे साफसफाई करत आहेत. गवत वगैरे, कचरा वगैरे काढून ग्राउंड, मैदान साफसफाई करत आहेत. साफसफाई करण्यापासून ते दसरा मेळावा होईपर्यंत, दसरा मेळावा झाल्यापासून तिथे होणारे घाण संपूर्ण साफ करण्यापर्यंत कोणाकोणाला सहभाग घ्यायचा असेल त्यांनी दसरा मेळाव्यासाठी नारायणगडावरती सहभागी व्हावं, असं देखील आवाहन काशीद जरांगे पाटील यांचे सहकारी यांनी आवाहन केलं स्टेटमेंटमध्ये, त्यांच्या व्हिडिओमध्ये.
आणि यामध्ये मराठा बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला. ज्या मराठा बांधवांनी हा व्हिडिओ पाहिला त्यांनी आवर्जून येथे येऊन आपलं श्रमदान द्यावं असं देखील आवाहन करण्यात आलं. जरांगे पाटील हे दसरा मेळावा यावर्षी करणार आहेत, परंतु लाखोच्या संख्येने मराठा बांधव येतील नाही येतील, जाहिरातीसाठी सभेसाठी वेळ अपुरा असल्यामुळे छोटा मोठा कसा का होईना दसरा मेळावा करणार आहेत. ही बातमी सध्याची मराठा बांधवांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आणि दुसरी मराठा बांधवांसाठी जी खंत आणि दुःखद बातमी जी होती ती म्हणजे ज्यांच्यापर्यंत हा निरोप पोहोचणार नाही त्यांना दसरा मेळाव्याला येण्यासाठी त्यांना बातमीपत्र न मिळाल्यामुळे ते या दसरा मेळाव्यापासून मुकणार आहेत. ही मोठी खंत मराठा बांधवांमध्ये आहे आणि यासाठी सोशल मीडियावरती एक व्हिडिओ तेथील श्रमदान करत असतानाचा व्हायरल होतोय आणि यावरून स्पष्ट झालं की नारायणगडावरती जरांगे पाटील यांचा दसरा मेळावा होणार आहे. तेथील साफसफाईचं काम चालू झालेलं आहे. मराठा बांधवांनी तिथे येऊन श्रमदान द्यावं, योगदान द्यावं आणि तिथे येऊन सेवा करावी. मराठा बांधवांना, संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांना ही विनंती करण्यात आलेली आहे आणि ही आताची सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. या संपूर्ण घटनेबद्दल एकीकडे पाहिलं तर भगवान गडावरती श्री संत ऐश्वर्य संपन्न भगवान बाबा गड या गडावरती देखील दरवर्षीप्रमाणे पंकजाताई यांचा दसरा मेळावा होतोच, परंतु गेल्या वर्षी नारायण गडावरती झाला आणि तुफान फटकेबाजी देखील झाल्या भाषणांमध्ये. यावर्षी देखील काय होतं हे पाहायला मिळणार आहे. नक्कीच काय घडतं काय नाही अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनल सोबत राहा. आणि दोन्ही गडावरती दसरा मेळावे होणार आहेत. वेगवेगळ्या अपडेट्स, वेगवेगळ्या बातम्या, भाषणं आणि लाईव्ह ताज्या घडामोडी पाहण्यासाठी News Tadka Fhadki चॅनल सोबत राहा आणि नवनवीन अपडेट्स रोजच्या लेटेस्ट टुडे तडका फडकी माध्यमातून न्यूज तुम्हाला पाहायला मिळत असतील. यामुळे चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला नक्कीच प्रेस करा आणि आपली प्रतिक्रिया जरांगे पाटील आणि त्यांचे सहकारी संपूर्ण मराठा बांधव यांच्या या नियोजनाबद्दल, गडावरील लाखोच्या संख्येने दसरा मेळावा भरेल का, का काही उणीव भासेल, याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा. गेल्या वर्षी लाखोच्या संख्येने जनसमुदाय गडावरती होता. भगवान गडावरती तर अमाच्य असा जनसमुदाय असतोच, परंतु सध्या नारायण गडावरती चालू असलेला दसरा मेळावा जरांगे पाटील यांनी सुरू केला. या दोन्हीही दसरा मेळाव्याबद्दल आपल्याला काय वाटतं नक्की आम्हाला कमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया, आपलं मनोगत कमेंटमध्ये कळवा. भेटू पुढील अशाच एका व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.